खडकवासला, पानशेतसह घाटमाथा परिसरातील जवळपास सर्व धरणांमध्ये सरासरी नव्वद टक्क्यांहून अधिक पाणीसाठा झालाय. यामुळे पावसाचा जोर तसंच धरणांमधील येणाऱ्या आवकनुसार विसर्ग वाढवला जातोय. सकाळी नऊ वाजल्यापासून खडकवासला धरणाच्या सांडव्यावरून मुठा नदी पात्रामध्ये पंचवीस हजार छत्तीस क्युसेक विसर्ग सुरू आहे, तर पानशेतमधून पंधरा हजार एकशे छत्तीस क्युसेक विसर्ग सुरू आहे. हे पाणी पुढील काही तासात उजनीत जमा होण्यास सुरुवात होईल. आज सोमवार उजनी धरणाचे रात्री नऊ वाजेचे अपडेट आले. ते अपडेट पाहण्याआधी आपण जर H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे जे काही अपडेट्स असतील ते लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि नक्कीच या माहितीचा देखील तुम्हाला फायदा होईल. त्यामुळे आपल्या शेतकरी वर्गापर्यंत देखील ही बातमी जास्तीत जास्त शेअर करा. तर आज सोमवार रात्री नऊ वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये येणाऱ्या आवकमध्ये वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. सध्या उजनी धरणामध्ये दौंड इथून पंचवीस हजार पाचशे एक्केचाळीस क्युसेकनं पाणी जमा होत आहे. सकाळच्या तुलनेत आवकमध्ये वाढ झाली आहे. सकाळी सहा वाजेच्या अपडेटनुसार उजनी धरणात दौंड इथून पंधरा हजार क्युसेकनं पाणी जमा होत होतं. बंड गार्डन इथं पंचवीस हजार दोनशे अठरा क्युसेकनं विसर्ग सुरू आहे. सध्या उजनी धरणात शहाऐंशी पॉईंट सत्तेचाळीस टी एम सी पाणीसाठा जमा झालाय, तर उजनी धरण सध्या बेचाळीस पॉईंट साठ टक्क्यावर आहे.